आज एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी पुन्हा एकदा एस टी महामंडळामधल्या सर्व प्रमुख संघटनांनी एल्गार उभारलेला आहे आणि आज पुन्हा एकदा महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीची स्थापना करून या समितीच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्याचे परिवहन मंत्री, महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की एस टी कामगारांचे अनेक आर्थिक प्रश्न प्रलंबित आहेत, ज्यामध्ये प्रामुख्यानं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे साडेसहा हजार रुपये जाहीर केले होते, त्या साडेसहा हजाराचे उर्वरित हप्ते आम्हाला फरकाचे हप्ते मिळणं बाकी आहेत, ते तातडीनं देण्यात यावेत. तसेच सन दोन हजार अठरा पासून महागाई भत्त्याची थकबाकी अद्याप प्रलंबित आहेत, माननीय न्यायालयाने निकाल देऊनही ती आम्हाला मिळालेली नाही, ती तातडीनं देण्यात यावी. सध्या आम्हाला त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळतो, तो राज्य सरकारप्रमाणे तातडीनं पंचावन्न टक्के करण्यात यावा. तसेच वार्षिक वेतनवाढीचा दर हा तीनाचा दोन टक्के एकतर्फी केलेला होता, मात्र ते परिपत्रक काढताना ज्या तारखेपासून राज्य सरकारला लागू होईल त्या तारखेपासून एस टी कामगारांना लागू करेल असं परिपत्रकीय सूचना होत्या आणि त्यानुसार दोन हजार सोळा पासून एक टक्क्याचं फिक्सेशन आमचं केलं गेलं पाहिजे अशी मागणी त्या नोटीसमध्ये केलेली आहे. तसेच आम्हाला आता घरभाडे भत्ता सातव्या वेतन आयोगाप्रमाणे दहा वीस तीस टक्के मिळाला पाहिजे, वास्तविक तो आठ सोळा चोवीस टक्के तो मिळतो, तोही आम्हाला दहा वीस तीस टक्के आम्हाला फरकासह मिळाला पाहिजे. एस टी कामगारांना दिवाळीनिमित्त पंधरा हजार रुपयाची दिवाळी भेट देण्यात यावी. एस टी कामगारांना कामगार कराच्या तरतुदीनुसार बारा हजार पाचशे रुपये ही दिवाळी सण उचल देण्यात यावी. तसेच नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात शासनाने एस टी महामंडळामध्ये पंचवीस हजार कायम कर्मचाऱ्यांची भरती करणार असे जाहीर केलेले असताना आता छत्तीस हजार कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती करण्याचा निर्णय घेतल्यामुळे एस टी महामंडळाचं खाजगीकरण होणार असल्याचे संकेत दिसून येत आहेत आणि त्यामुळे राज्यभरातल्या एस टी कामगारांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. तेव्हा एस टी महामंडळामध्ये कंत्राटी पद्धतीने कामगारांची भरती करण्यास या कृती समितीने सक्त विरोध केलेला आहे. कायम कर्मचाऱ्यांची भरती केली गेली पाहिजे अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. तसेच पीपीपी तत्वावर महामंडळाच्या जागांचे विकसन करण्याऐवजी महामंडळाने सदर जागा स्वतः विकसित करणे आवश्यक आहे. तसेच भाडे तत्वावरच्या इलेक्ट्रिक व्हेकलच्या गाड्या आहेत त्यांनी महामंडळाचा प्रचंड तोटा होत आहे, ते धोरण बंद करून स्वमालकीच्या इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स ईव्ही गाड्या स्वमालकीच्या घेण्यात याव्यात अशा प्रकारची मागणी या नोटीसमध्ये करण्यात आलेली आहे. एस टी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाचं वेतन, राज्य शासना एवढं वेतन मिळावं यासाठीच खऱ्या अर्थानं दोन वर्षापूर्वी ही कृती समिती स्थापन झालेली आहे. वारंवार आम्ही मागण्या केलेल्या आहेत, तेव्हा राज्य सरकार एवढं वेतन एस टी कामगारांचं मिळालं पाहिजे ही सुद्धा मागणी या नोटीसमध्ये करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्त एस टी कर्मचारी जे आमच्याच परिवारातले आहेत त्यांच्या एस टी कर्मचाऱ्यांची थकीत आर्थिक देणी एक रकमी त्यांना दिली गेली पाहिजे. सेवानिवृत्त एस टी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना आणि विद्यमान कर्मचाऱ्यांना सुद्धा एक वर्षाचा मोफत पास सर्व गाड्यांना चालणारा मिळाला पाहिजे अशा प्रकारच्या मागण्या साधारणपणे करण्यात आलेल्या आहेत. इतरही मागण्या आहेत, पण प्रमुख या मागण्या आहेत. सगळ्या संघटना आज एकत्रितरित्या कुठलीही श्रेयवादाची लढाई न लढता हातात हात घेऊन आम्ही लढणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून एक मेसेज असा आहे की खाली विभाग लेवलला आणि डेपो लेवलला सुद्धा सगळ्या संघटनांनी आपापसातले मतभेद विसरून सगळ्यांनी एकत्रितरित्या या कृती समितीचं एकत्रीकरण करण्यात यावं अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आजच्या या कृती समितीमध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्र एस टी कामगार संघटना, महाराष्ट्र एस टी कामगार सेना, महाराष्ट्र मोटार कामगार फेडरेशन, महाराष्ट्र एस टी कामगार काँग्रेस इंटक, बहुजन राज्य परिवहन कर्मचारी संघटना, महाराष्ट्र परिवहन मजदूर युनियन, राष्ट्रीय एस टी कामगार काँग्रेस इंटक, बहुजन परिवहन अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ, राष्ट्रीय एस टी कामगार काँग्रेस अशा प्रकारच्या साधारणपणे इतक्या संघटना एकत्रित झालेल्या आहेत. मी आपल्याला महत्त्वाची सूचना देतोय की हे आंदोलन दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी मुंबई सेंट्रल येथे मध्यवर्ती कार्यालयावरती धरणे दिले जाणार आहे आणि जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर याचे पडसाद राज्यभर हे आंदोलनामध्ये उमटणार आहेत आणि हे आंदोलन राज्यभर चालू होईल अशा प्रकारची सूचना, नोटीस आम्ही या या निमित्तानं दिलेली आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, तेरा तारखेला मुंबई सेंट्रलला सर्व संघटनांचे प्रमुख पदाधिकारी मुंबई सेंट्रलला धरणे देतील, तरी सरकारने लक्ष न दिल्यास तातडीनं राज्यभर हे आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.